या आठवड्याचं जेवण आहे समीर तुमच्यासाठी एवढा.
तर गाईज, गाव.
समीर, जेव्हा मी म्हटलं की मी घरी बनवलेली लस्सी आणली आहे, तर तोंड वाकडं केलं होतं. पिताना एकदम मटकून मटकून पिलं.
सो तुम्ही बघितलं असेल, आम्ही निघालो आता पुण्यावरनं नाशिकला जायला. माझ्या मामाच्या मुलाची एंगेजमेंट आहे त्यासाठी, आणि आम्ही आता हॉटेलमध्ये थांबलो इथे Midway for dinner.
Very bad driver.
Now it's time we should have something our own to go home without this blah blah. So guys, we are traveling in a blah blah, and he's really arrogant driver, arrogant as well as rash driver.
No, he's not.
Rash in the sense a lost driver. He lost his mind and just his raving the car without any sense.
I'm literally listening a Mahamrityunjay mantra. Last time एकदा दाल खिचडी खाल्लेली ना तिच्याकडे, तेव्हा पण माझा उपवासच होता वाटतं. हो, उपवासच होता.
तू एकटीच आलेली ना तेव्हा?
एकटी चालेल. तो पण असाच भंगार माणूस होता,
<laughs> हा, तो वाला. तेव्हा पण बराच वेळ लागला. तेव्हा तर तू काहीतरी 11ला निघून 6ला पोहोचले होते ना.
खूप खराब माणूस होता यार. 7 तास लागले मला, 7 तास.
आज आपण 3 तासातच पोहोचणार आहे. <laughs>
नाही, पण 2 तास ऑलरेडी आपण पुण्यात घालवले, पुढच्या 1 तासात पोहोचवायचं याला आपल्याला.
हा, पण मग आता आपला टाइमच तसाच गेलाय ना, आपला टाइमच तसा चूज केला. तर मी तर ह्या कन्क्लुजनला आलोय की नाशिकला जायचं असेल तर सकाळी निघा पहाटे आणि लवकर 4 तासात आपण, म्हणजे तुम्ही वाकड हिंजेवाडीतनं जरी निघाला तरी आरामात 4 तासात तुम्ही नाशिकला पोहोचून जाणार. पण इव्हिनिंगला निघालो तर पुण्यातून म्हणजे चाकणवरनं पुढे जायलाच लिटरली 2 ते 2.5 तास लागतात. ते चाकणच्या जो चौक आहे तिथे लिटरली अर्धा ते पाऊण तास तर कुठेच नाही गेला.
किती स्वीट.
हा, इथला स्टाफ छान आहे,
छान आहे, खूप छान आहे.
छान आहे हॉटेल आहे. तर गाईज, पावभाजी आलेली आहे. जाऊ द्या, मूड रिफ्रेश करण्यासाठी आपण पावभाजीचा आस्वाद घेऊया.
गण गण गणात बोल.
आज क्षितिजचा उपवास आहे. Let's see कशी आहे, सांगशील.
येस,
छान दिसते ना?
दिसते छान.
मी खूप दिवसांनी खातोय. आपल्याला घरी बनवायची यार एकदा.
खूप टेस्टी आहे.
चलो हम आस्वाद लेते हैं पाव भाजी का, मिलते हैं आपको थोड़ी देर बाद.
मला नको
Good morning guys. तर आज आहे तो दिवस ज्यासाठी आम्ही नाशिकला आलेलो आहोत आणि इथे क्षितिजा रेडी होताना. ठीक. तर चला भेटूयात. पूर्ण आम्ही रेडी होतो आणि मस्त भेटूयात. आता सकाळचे खूप लवकर उठून आम्ही तयार झालो आहे. आता मस्त जायचं आहे त्या फंक्शनसाठी ज्यासाठी आम्ही आलेलो आहे. Let's go.
आणि आम्ही निघालोय एंगेजमेंटला. समीर रेडी झालेले, बसा पटकन. सो चालली फाईन.
स्टँड घ्यायचा ना,
सो आम्ही दोघंही रेडी झालेलो आहोत आणि आम्ही निघतोय सोनूच्या एंगेजमेंटला. सीट बेल्ट लावून घ्या तुम्ही.
हे कनेक्ट करणार का तिकडे नाही?
तिथं खूप चिखल झालेला आहे.
हा.
इकडं कसं आहे, चालता येतं.
तर आता आम्ही जेवायला बसलोय. खूप भूक लागली होती. छान छान.
सूर्यनमस्कार कसं करतो? सूर्यनमस्कार. आणि ते दुसरे कोणतं रे, ते वॉकिंग कसं करतो वॉकिंग?
ये.
म्हण, मोठ्याने म्हण, मोठ्याने म्हण. कोणासारखा? कसा उडी मारतो तो गोल केल्यावर?
ए, आपला कोणता देश आहे रे? आपला देश कोणता आहे? इंडिया. भारत माता की.
आपलं राज्य कोणतं आहे?
पाकिस्तान की, पाकिस्तान की, पाकिस्तान. अरे पाकिस्तान तो पाकिस्तान मुर्दाबाद.
पाकिस्तान. <laughs>
इंडिया.
वरून जातोय आणि this is the view. एकदम मस्त गाव आहे मध्ये. उगाव, उगाव मार्गे चाललोय, उगाव मार्गे नाशिक ना.
उगाव टाकलं का तू?
तुम्ही टाकलं ना?
नाही, मी निफाड टाकलं डायरेक्ट. तू टाक बरं उगाव.
माझा फोन स्विच ऑफ आहे ना.
तुझ्या फोनला काय झालं?
सकाळी चार्ज नव्हता केलेला, एक जण चार्जिंग वरचा काढून घेऊन गेला मोबाईल.
कोण तू ना?
पटरी जवळ आलो म्हटलं तरी ना.
इथून खाली उतरायचं म्हणे ना पटरीतून. आगे रस्ता बंद आहे म्हणे. इथेच आहे का पप्पा? उगाव टाका ना. तुम्हाला काय दाखवतोय रस्ता? हा.
तर आता आम्ही इथे नाशिकमधल्या एकदम मोठ्या शॉपमध्ये आलो, काठियावाड. आणि इथे आम्ही एक लग्नासाठी ते शॉपिंग करतोय.
हा पण छान आहे. हा पण सुंदर आहे. वरचं हे जास्त महाग. हा तो वाला वरचा असेल कुठे ते साऊथ इंडियन कुर्तीज वाले सेक्शन आहे ना तुमच्याकडे ना? कोणीतरी म्हटलं मला तसं. हा हे बघ, मला हा हवा आहे.
ॲटलिस्ट म्हाताऱ्याचा अशा शेडमध्ये डाळ प्लीज.
तर फायनली
फायनली आमची शॉपिंग झाली आहे. समीरने खूप मस्त ड्रेस घेतला आहे, जो की आम्ही तुम्हाला डिरेक्टली, हां म्हणजे
पण जो मी घेतला तोच मला आवडला. मला तो एक हिला आवडलेला, मी कदाचित दाखवेल जर मी व्हिडिओ काढला असेल तर. नाही काढला वाटतं, पण तो सेम पॅटर्न होता जो माझ्याकडे आहे, त्यामुळे मग आम्ही
म्हणजे फक्त कलर वेगळा होता. तर पण आता जो फायनली घेतला आहे तो खूप छान आहे. तो आम्ही डिरेक्टली वैष्णवीच्या लग्नामध्ये रिव्हील करू.
हो एखाद्या फंक्शनमध्ये तर घालूच. बघू काय अजून खूप असतं प्लॅनिंग यांचं. <laughs>
सो जावयाला केलेला आहे आषाढ आखाड स्पेशल.
आषाढ आहे काय?
हां, हे आषाढाचं जेवण आहे समीर तुमच्यासाठी एवढा घाट.
अच्छा, हे नव्हतं माहिती मला.
<laughs> खाऊ का?
मम्मी नाही सांगितलं असतं.
का
गोड पेक्षा ठीक आहे, नॉर्मल.
मिळत नाही आता, नवीन आहे म्हणून तुम्ही पुढच्या वर्षी कसलं तुम्हाला
का बरं?
चिकन करायचं की आषाढ करायचं? का बरं नाही?
का बरं नाही?
जुने होतील ना आता, किती दिवस जावयाला पण
अरे आम्ही अजून, आम्हाला अजून करतो तर तुमचं काय?
तुझी अपेक्षा आहे, पण तुझी ती अपेक्षा पूर्ण नाही होणार की परत तुला तुझं इम्पॉर्टन्स परत भेटेल.
भेटणार नाही ना, माणूस थोडी भेटेल.
हां, पण आता अंकिता आहे, मी आहे.
मला हे गोड का बरं दिलं?
दोन पुऱ्या खाऊ शकता आणि थोडी खीर पण देणार आहे तुम्हाला.
हो ना.
विचारल्याशिवाय एकदम खाऊच नाही शकत या घरात कोणी, या मुलीला विचारल्याशिवाय.
काय बोलता ते कधी ऐकतं माझं?
<laughs>
अरे तू नसली तरी तुझ्या धाकाने जेवत नाही मी.
विचारलं, आताच विचारलं त्यांनी.
ऐकलं तुझं, ऐकलून त्यांनी बिचाऱ्यांनी वरणपोळी सोडली काहीतरी.
मग
हा,
नाही गोड आहे.
आणि ते आता
चला पप्पा आज चला बरं, तुम्ही पुण्यालाच चला आता. मला आता एकटीला
तो पुण्याचा नाही, पुण्याचा विषय नंतरच आहे.
चला धाके, तुम्ही पुण्याला चला म्हटलं की ती घरात मला खाऊच देणार नाही.
आई आई
आईचा धाक आहे त्यांना, माझा नाही.
झालंय माझं.
त्यांची हिंमत आहे का पप्पा चला पुण्याला.
नाही बाबा,
ते पा नाही का म्हणता तुम्ही? बायकोमुळे ना, बायकोच्या धाकामुळे ना.
नाही नाही ग, विद्याचं काही नाही रे.
करा एक्सेप्ट पप्पा, आता 35 वर्ष झाले.
विद्या विद्यासारखी बाई नाही. विद्या म्हणजे एक नंबर.
म्हणजे एक नंबर.
तूप गरम आहे, देऊ का तूप?
काय? हा, एक चमचा.
अंकिता लिहितात, अंकिता मी सेम टाकायचे आणि आईला.
बस बस.
काय ते
देवदासची खीर
देवदास?
नाही का, कुठल्या तरी पिक्चरची खीर आहे.
हाच एक पर्याय होता त्यांचा.
कोणाला ऑफरमध्ये रेमंडमधून कपडे घ्यायचे असतील तर आता सध्या त्यांचे बाय टू गेट टू जीन्सवर चाललं आहे. तुम्ही पण एक जीन्स घेतली आहे, छान आहे. रेमंडचे कपडे म्हणजे कपडे असतात. आम्ही परत काठियावाडमध्ये क्षितिजासाठी साडीवाल्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत. क्षितिजाला रेडी टू वेअर अशी साडी बघायची आहे, या तिच्या बहिणींनी जशी घातली आहे तशा.
बहिणी का माझ्या? ठीक आहे, चालतील बहिणी पण आता काय.
एवढे ऑप्शन आहे यांच्याकडे, तर बघूयात यापैकी काही आवडतं का क्षितिजाला.
कलर्स छान दिसतोय.
जर तुम्हाला काय माहिती असेल कोणता ब्रँड चांगला आहे जो हाफ साडी म्हणता ना, हाफ Ready to wear साडीजमध्ये
I don't know, पण नाही, ready to wear sari. इतक्याच कॅमेरा इतक्यात आता
स्पेशल असेल. अगं मला नीट धरता येत नव्हतं म्हणून म्हटलं की व्यवस्थित धरूयात. पण काही असेल चांगला ब्रँड किंवा कोणती चांगली वेबसाईट माहिती असेल जिथे चांगल्या साडीज भेटत असतील तर प्लीज कमेंट.
बिल दाखवावं लागेल का त्याला तिकडे? त्याला दाखवावं लागेल. आमचे
8 वाजले ना.
तेव्हा हात देत आहे तेव्हा. अरे कसं गोड आहे का?
ते खा ना.
Shake hand, shake hand, shake hand. आता दूध आलंय, आता दूध आलंय.
पटापट पटापट कपडे भर आणि जे नाही ते लगेच उद्या घेऊन ये.
ते तर अंगावरच्या कपड्यांशी निघायला तयार होते. ते म्हणते काही बाई नको, मला कपडे नको, फक्त घेऊन चल.
बरं का, जे नाही ते उद्या जाऊन घेऊन ये, जे काय राहिले बिले.
हो हो हो, नाही आहे ना एक सेट,
पण गाडी.
होता ना एक, काय झालं?
घेऊन आले मग.
सकाळी खाणार असेल तर दूध,
नाही
नाहीतर नाही, नाहीतर खराब होऊन जाईल. आता सगळं प्या.
आता नाही पिणार, सकाळीच गरम करायला लागेल ना ते. गरम तर करू.
त्याच्या आधी पिऊन जा.
हा ते घेऊन जाईल.
दूध दूध ऑर्डर घेऊन जाशील.
सकाळी नाही दूध.
काय चालू मी आता काय सांगितलं होतं. आणि मग आनंद म्हणते ना खाली स्टेजवर आल्यावर, आई मी तुम्हाला इथे हे सांगितलं, पण जाऊ दे वहिनी, आम्ही छान केलं, आमचं काही पण आम्ही छान केलं.
आम्ही छान केलं, आम्हाला आम्हाला खूप मज्जा आली.
ते म्हणते बाई मला सांगतात कशाला, हो आम्हाला मज्जा आली, आम्ही छान केलं. मी म्हणते बाई मग माझा जीव कशाला गेला शिकवून, कशाला मी यांना.
जाना यार, अभी बात करना पीछे का है, घर के बाजू में भाड़ा है।